तुमची होती पण चाललंय का सांगा बरेच दिवस हे? तुम्हाला भेटलो होती ना तुम्ही पेशंट बघा आधी.
हे बघून याचं बोलून.
हे कुलूप लावायचं काय झालं ते सांगा मला माहिती आहे. तुम्हाला भेटलो, तुमच्या वरिष्ठांना भेटलो, कोण ते, त्यानंतर काय झालं बदल सांगा मला. मला आता यावं लागलं स्वतः या ठिकाणी. नाही, बरोबर नाही आपण. मी आता काय सोडणार नाही हॉस्पिटल. ताब्यात तुम्ही घेतलं ना हॉस्पिटल, मग तुम्ही जबाबदारी आहे ना, पण सांगा मला. आपण हे कोण?
ते इंटर्न डॉक्टर, इंटर्न डॉक्टर.
आपण
ते नवीन नवीन स्टोर.
सांगा ना, काय सांगा ना परिस्थिती मला पण. आता माझ्या माहितीप्रमाणे कुठे सिस्टर कुठे आहे? तुम्ही इन्चार्ज कोण इथं आहे? हा?
सिस्टर मी नाईटला आहे, मी इन्फॉर्म केलेलं सरांना.
किती तास झाले सांगा डॉक्टर नाही ते? आता तो माणूस कोण मेला मला समजला आता तो कोण जबाबदार जबाबदार सांगा. त्याला आता योग्य ते उपचार न मिळाला तो माणूस मृत्युमुखी पडलेला आहे.
सर, वो अलग गॅस
असं काही असू दे हो, निमित्त तुम्ही जात ना, पण आता किती तास डॉक्टर सांगा मला इथे?
रात्री 9 वाजल्यापासून नाही येत.
सांगा, म्हणजे 9 ते आता 11:30. आता तुम्ही ऑर्डर फोनाफोनी केल्यानंतर आलात तुम्ही. काय करता सांगा ना, डीनना बोलून घ्या, नाही तर मी नाही थांबणार नाही. डीन म्हणजे काय मोठा काय नाही लक्षात आमच्यापेक्षा तरी. मी स्वतः आमदार म्हणून इथे आलेला आहे. डीनना बोलवा इथे, मी बघतो पुढे. शेवटी बघा ती आम्ही तिथं कोण देतो ना जागाच तिथे.
सांगते सांगते.
ही
आजारी आहेत ना, तिचे मिस्टर आता आणलेलं नाही तिला, ती घरी आजारी आहे.
हॉस्पिटल
आम्ही सगळ्यांना भेटतो नंतर.
हा, सांगवी करणं
येत होते ते आता.
डिलिव्हरीचं सगळं त्यांच्याकडे असतं.
त्यांचा संबंध आहे सांगा, इन्चार्ज कोण तिथे सिस्टर बघतील ना काय ते.
ते सांगते सांगतात ना तिथलं.
अरे हो, पण शेवटी पद्धत चुकीची ना मला पण. त्यांचा संबंध आला कसं तुम्ही बोलतो कशाला? सांगवी करण्याचा काही संबंध आहे सर? त्या माझा प्रमुख असतील, पण सिस्टरचा प्रमुख कोण आहे?
आता ऑन ड्युटी कोण कोण आहे वॉर्डला?
स्टाफ नर्स आहे, प्रचिती कांबळे.
हा, मग त्या पेशंटच्या एका काय नाव आहे पेशंटचं?
बेंडखळे.
हा?
बेंडखळे, बेंडखळे.
बेंडखळे.
फोन कर.
बाई कोण बोलल्यात त्या?
मेंढखळे पेशंटचं आहे तर ते बदलत आहे, म्हणजे पहिले ते घरी जातात, ती दुसरे त्यांच्याजवळ राहायला तयार आहे.
कांबळे मॅडम बोलल्या.
पीएनसीला.
कुठे आहे, एएनसी ला की पीएनसी?
मला पण माहिती नाही.
म्हणजे झालेलं आहे की व्हायचं आहे?
आज झाले.
झालेलं आहे, पीएनसी ला. कोण आहे?
पीएनसीला असं हे
असा नियम आहे का पहिल्या दिवशी जी सुट्टीला बाई येईल?
नाही, पहिला काहीतरी त्यांचा नियम होता कोरोनामध्ये की म्हणजे टेस्ट करून पेशंट म्हणजे सोबत नातेवाईक.
म्हणजे काय सिम्पटम्स असतील ते असतील, पण 3 तासामध्ये एकही डॉक्टर इथे उपलब्ध नाही. काय अवस्था सांगा ना. जिल्ह्याचं मोठं आणि आतापर्यंत माझं वय 58, आज 40 वर्ष आम्ही हे बघतोय. 40 वर्षामध्ये कधी अशी वेळ आली नव्हती. ताब्यात तुमच्या गेल्यानंतर ही वेळ निर्माण झाली. तुम्ही अपशकुन का मला माहिती नाही, पण हो उद्या ही माणसं तर मरतील टप्प्याटप्प्याला. हॉस्पिटलची अवस्था सुधारली पाहिजे, लक्षात ठेवा. पण तुमच्यामध्ये बदल काहीच नाही म्हणत. त्या दिवशी आपण गेलो होतो सर्वजण.
आपण स्वतः आम्ही भेटायला तुम्ही बोललात काल.
किती आहे सांगा. राजापूर लांजाची की जिल्ह्यातले अनेक कुठं आहेत की ते भूल तज्ज्ञ नसल्यामुळे त्यांचे ऑपरेशन होत नाही.
अजूनही नाही, आता आधीमध्ये
काल काल पण झालं,
काल कोणी
तर
काल पण झालं.
डॉक्टर बोलवले?
काल कोणी नाही आले.
नाही नाही, अरे तू बोललास ना, कोणीतरी फोन करून कोणीतरी बोलवलं ना कोणाच्या बाहेर डॉक्टरना, भूलतज्ञ कोणीतरी बोलवलं.
संगीलकरांना बोलवलं, संगीलकरांना. असं दांडेकर म्हणून कोणतरी आले मग शेवटी.
अरे मग ही वेळ काय येते ना?
काल तिघांना करून गेले मध्ये.
पण हे कशासाठी आम्ही हातापाय पडलो त्या लोकांच्या, विचार पाहिजे तर हे तुमचं काम आहे खरं म्हणजे ना.
आम्ही केलं ते. त्यांना वाचरांना फोन केलं, ते म्हणतात भेटत नाही, सुट्टी आहे. मग लॉक मारतो म्हणतात. मी त्यांना बोललो, मी मग बाहेर लॉक मारूया. मग तुम्ही रविवारचं कोण नसतं बोले, म्हटलं काय प्रश्नच पडला रविवारचा. मग रविवारच काय
आता किती आहे सांगा पेशंट मला टोटल हॉस्पिटलमध्ये
कालची टोटल 243 आहे, आजची करायची.
सांगा ना. एवढं मोठे आपल्याकडे रुग्ण या जिल्ह्याला असताना त्यांना डॉक्टर उपलब्ध नसून तर काय उपयोग सांगा ना. म्हणजे इथं कोण येणारच नाही कुलूप लावलं तरी त्या ठिकाणी आपण. तुम्ही काही जादूगार नाही आहे ताबडतोब म्हणणार, काहीतरी सिस्टीम लागली पाहिजे ना. आता माझ्या उदाहरण असं आलं, तिथे तुमच्या प्रसूतीगृहामध्ये एक
आज आहे मी आज.
प्रसूती झालेली आहे, तिच्यासोबत एक महिला आहे. आता त्यांना ती बदलायची महिला, ती महिला बदलता येत नाही. सप्लिमेंट देऊ शकतो ना, रिप्लेस देऊ शकतो ना.
लेडीजला लेडीज द्यायचं आहे.
त्यांनी काय सांगितलं विचारा, 7 दिवस बदलता येणार नाही. बोलवा त्या सिस्टरला, उपण्या केला, बोलवा आता,
कोण आहे वरती? कोणी सांगितलं?
बोलवा त्याला. बघा आता ही सिस्टर आली का सांगा, एका महिलेला एक महिला रिप्लेस देतो ना आम्ही त्यांची, मग ती घेतली पाहिजे ना. मग ते म्हणतात 7 दिवस बदलता येणार नाही. कोणतरी बोललं करोनापासून चालू झालं, करोना जाऊन 2 वर्ष झाली आता. कोण आहे बोलवा त्या सिस्टरना.